नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. शिरवाडे धामोरी रस्त्यावर भूत निघाल्याची अफवा, अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केले हे आवाहन. निफाड तालुक्यातील शिरवाडे ते धामोरी रस्त्यावर नदीजवळ एका वाहन चालकाला भूत दिसले व भूताने त्या चालकाला मारहाण केली अशी चर्चा धामोरी परिसरात मोठ्या प्रमाणात चालू झाली आहे. भूत असल्याचे खरे वाटावे म्हणून काही फोटो व चित्रफीत प्रसारित करण्यात येत आहेत. चित्रफीतमध्ये रडण्याचे आवाज ऐकायला येत आहेत. वाहन चालकाच्या पाठीवर गंभीर जखमा झाल्याचे फोटो दिसत आहे. त्यामुळे या रस्त्याने जाण्यास प्रवाशांना भीती वाटायला लागली आहे. दरम्यान या घटनेची दखल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतली. जगामध्ये भूत अस्तित्वात नसते तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूत हे मनात असते. लहानपणापासून अशा गोष्टींचा मनावर पगडा बसलेला असतो. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन अनिसचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी केलं आहे. सदरच्या फोटोचे निरीक्षण केल्यावर ते बनावट असल्याचे लक्षात येते. सदर चित्रफीत व फोटो एडिट केले असल्याचे स्पष्ट होते. शिवाय हे फोटो गेल्या अनेक ठिकाणी अनेक दिवसापासून समाज माध्यमातून फिरत आहेत. महाराष्ट्र अनिसचे कार्यकर्ते अमावस्येच्या रात्री सदर ठिकाणी राहून दाखवणार आहेत. त्यामुळे लोकांच्या मनातील भूताची भीती जाण्यास मदत होईल व प्रकरणाचा फोलपणा लक्षात येईल. भीती वाटणाऱ्या लोकांच्या मनातील भूताबद्दलचे गैरसमज जावे यासाठी धामोरी गावात कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलनाचा व प्रबोधनाचा जाहीर कार्यक्रम घेणार आहेत. शिवाय शाळेमध्ये विद्यार्थ्यात वैज्ञानिक जाणीव निर्माण करणार आहेत. त्यामुळे भूत निघाले ही अफवा असून रहिवाशांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असे चांदगुडे यांनी शेवटी म्हटलं आहे.